नमस् सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सत्यम. मी इयत्ता तिसरी शिकतो. आज मी स्वातंत्र्य दिनाविषयी भाषण सादर करणार आहे. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे स्वातंत्र्य दिनाची पाठ, उजाडली आहे स्वातंत्र्य दिनाची पाठ. भारत मातेला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणी, आज पंधरा ऑगस्ट जो दिवस भारतीय इतिहासात अमर झाला. पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्र नो, ही सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी खूप वेगळी असते, कारण सुमारे दीडशेहून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला या स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळालेला होता. त्यामुळेच आज आपण इथे सर्वजण अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन हसतमुखाने साजरा करत आहोत. हे सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपल्याला लाभत आहे. पण मित्रांनो, स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. आजच्या दिवशी देशात सर्वत्र आनंदही आनंद असतो. पंतप्रधानांच्या हस्ते लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवण्यात येतो. सर्वत्र देशभक्तीपर गीते गायली जातात, भाषणे केली जातात. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे, चंद्रावर जाणारे पहिले भारतीय राकेश शर्मा. जेव्हा ते चंद्रावर जाऊन परत आल्यावर त्यांची भेट इंदिरा गांधी यांच्याशी होते, तेव्हा इंदिरा गांधी त्यांना एक प्रश्न विचारतात. ते म्हणतात, तुम्ही अवकाशातून सर्व देश पाहिले असतील, पण आपला भारत देश कसा दिसला? राकेश शर्मांनी त्यावर असे काय उत्तर दिले की सर्वांचे मन मोहून आले. ते म्हणाले, सारे जहा से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहा से अच्छा. आणि हो, आहेच आपला भारत देश महान. भारत हा देश नैसर्गिक साधन संपत्तीने समृद्ध देश आहे. भारताच्या पाय भारताच्या माती हिमालय उभा आहे. पायी सागराच्या लाटा जणू लोटांगण घालत आहे. देशातून गोदावरी, यमुना, गंगा, ब्रह्मपुत्रा यासारख्या रक्तवाहिन्या वाहत आहे. निर्जीव पक्षी आकाशात भरारी घेत आहे. सैनिक डोळ्यात तेल घालून दे देशाच्या सीमांचे रक्षण करत आहे. किसान लोकराजा बनला आहे. आपल्या देशाला कुलू, मनाली, उटी, शिमला यांसारखे पर्यटन स्थळे लाभली आहे. एकूणच आपला देश सर्वच बाबतीत सुजलाम सुफलाम झाला आहे. आज मी आणि माझ्यासमोर बसलेला प्रत्येक जण ह्या आपल्या भारतभूमीला उद्याच्या काळात अधिकाधिक समृद्ध संपन्न बनवून देशात देशात जगात नंबर एकवर आणण्याचे काम करणार आहोत. शेवटी मी एवढेच म्हणेन, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण आज स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सण आज स्वातंत्र्याचा सदैव चिरायू. एवढे बोलून मी माझ्या भाषणात जय हिंद, जय महाराष्ट्र.